लवकरच आपण लोकसभेच्या निवडणुका पाहणार आहोत, पण भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंतच्या सर्व लोकसभा निवडणुकांबद्दलची माहिती आजच्या युवा पिढी व इतर सर्वांसाठी माहीत असणं खूप गरजेचं आहे. पुणे पहिली लोकसभा निवडणूक ही महत्त्वाची घटना आहे. या निवडणुकीच्या संदर्भात माहिती व्याख्यान करण्याच्या प्रयत्नातून भारत स्वतंत्र झाल्यानंतर पुण्याची पहिली लोकसभा निवडणूक कधी घडली, या निवडणुकीमध्ये किती पक्ष होते, किती जागा, कोणत्या पक्षाने विजय मिळवला, निवडणुकीची पृष्ठभूमी, निवडणुकीचे मुख्य प्रतिस्पर्धी, निवडणुकीचे महत्त्व, चर्चित मुद्दे आणि परिणाम या सर्व मुद्द्यांची आणि प्रश्नांची सविस्तर माहिती आपण आजच्या या भागामध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी फातिमा इनामदार, आपण पाहत आहात city now. पुणे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचे शहर आहे, ज्याच्या संदर्भात इतिहास अनेक महत्त्वाच्या घटनांचा उल्लेख केला जातो. भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात महाराष्ट्रात पुणे महत्त्वाचे केंद्र होते. शिक्षण, कला आणि वाणिज्यातील उत्कृष्ट असलेले शहर म्हणून ओळखले जाते. या शहरात सातारा, सांगली आणि पुणे जिल्ह्यातील तालुके येतात. ही निवडणूक पुणे दक्षिण व पुणे मध्य अशा दोन ठिकाणांवरून काँग्रेस व प्रजा समाजवादी पार्टी या दोन पक्षांद्वारे लढवण्यात आली. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या पक्षामधून नरहर गाडगीळ व इंदिरा अनंत मायदेव यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवण्यात आली आणि दुसरीकडे प्रजा समाजवादी पार्टी या पक्षामधून केशवराव मारुतराव जेथे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवण्यात आली, ज्यामध्ये पुणे मध्यमधून नरहर विष्णू गाडगीळ यांनी एक लाख दोन हजार सहाशे ब्याण्णव मते तर केशवराव मारुतराव जेथे यांनी बेचाळीस हजार दोनशे मते मिळवली. तसेच पुणे दक्षिणमधून इंदिरा अनंत मायदेव यांनी एक लाख चौदा हजार सातशे वीस मते तर केशवराव मारुतराव जेथे यांनी बत्तीस हजार चारशे बत्तीस मते मिळवली. पुणे या शहरात आपली विशेषता आणि विकासाचा प्रश्न चर्चेत आला, त्यामुळे या निवडणुकांचे महत्त्व अत्यंत उच्च झाले. उद्याचे विकास, शहरातील रस्ते, पाणी, विद्युत आणि सार्वजनिक सुविधांचा विकास तसेच कृषी आणि उद्योग क्षेत्रामध्ये शहरातील कृषी आणि उद्योगाच्या विकासासाठी योजना हे मुद्दे मोठ्या प्रमाणावर चर्चेमध्ये होते. परिणामी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे दोन खासदार निवडून आले आणि काँग्रेसचा बहुमतांनी विजय झाला. अशा रूपात पुणे पहिली लोकसभा निवडणूक भारताच्या इतिहासात एक महत्त्वाचे अध्याय म्हणून ओळखली जाऊ लागली. या निवडणुकीचे महत्त्व आणि पुण्यातला त्याचा प्रभाव अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आजपर्यंत पुण्यामधील झालेल्या सर्व लोकसभांची सविस्तर माहिती समजून घेण्यासाठी पाहत रहा city now.